नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम विधान मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा निवडून येणारा इतिहास महायुतीचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी रचला आहे. भोईर यांच्या या यशामागे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी इतर मित्र पक्ष यांचा सहभाग आहे. तर विश्वनाथ यांना सर्वच जाती धर्म समाजातील नागरिकांनी मतदान केले असून त्यांच्या विजयामध्ये आंबेडकरी जनतेचा मोलाचा वाटा असल्याची प्रतिक्रिया अजिंठा फाउंडेशनचे संस्थापक तथा समाजसेवक अजय सावंत यांनी दिली आहे. विश्वनाथ भोईर यांच्या विजयानंतर सावंत यांनी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या असून यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. विश्वनाथ भोईर यांच्या विजयाचा आम्हाला आनंद आहे. त्यांचा विजय हा सर्वसामान्यांचा विजय आहे, सर्व कल्याणकर यांचा विजय आहे. कल्याणचा एक इतिहास होता की एकदा आमदार निवडून आले की पुन्हा निवडून येत नव्हते, म्हणून यांनी तो इतिहास पुसून काढला आणि नवीन इतिहास घडवला आहे. कल्याण शहराची स्मार्ट सिटी शहर म्हणून नोंद झाली आहे. शहराला संपूर्ण स्मार्ट सिटी बनवण्यासाठी विश्वनाथ भोईर हे पुन्हा आमदार हवेच होते. त्यांच्या विकास कामांमुळे तसेच त्यांच्या राजकारणात ते सर्व धर्मीयांना, सर्व जातींना एकत्र घेऊन चालतात. सर्वांच्या समस्या जाणून घेत सर्वांना न्याय देतात, न्यायाची बाजू घेतात आणि असा आमदार आम्हाला पुन्हा हवा अशी जनतेची भावना होती. त्यामुळेच महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली. कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता राहत असून ज्या आंबेडकरी जनतेने विश्वनाथ भोईर यांना मतदान केले ते पक्ष बघून नाही तर विश्वनाथ भोईर यांचं काम, सर्वसामान्यांपर्यंत न्यायाची भूमिका हे गुण तसेच कल्याण शहराचा विकास पाहून आंबेडकरी जनतेने त्यांना मदत केली. त्यांचा हा सिंहाच्या वाट्याने विश्वनाथ भोईर विजय झाले असून त्या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच भोईर यांच्या वचननाम्यात जे जे वचन दिलेले आहेत ते या 5 वर्षात संपूर्ण पूर्ण होतील ही कल्याणकरांच्या वतीने मी आशा बाळगतो, अशी प्रतिक्रिया समाजसेवक अजय सावंत यांनी दिली आहे. तर अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.